ए चला, एक काम तर झालं.
काय हो? हा हेमंत कोण आहे?
अरे माझ्या मित्राचा मुलगा आहे, नवीन जॉईन झाला आहे, मला तो असिस्ट करतो आहे, पण एकदम मुलगा हुशार हा, एकदम क्लेवर, शार्प आहे अगदी.
बरं बरं, अच्छा.
<coughs> बेटा
राहुल, तू आमच्यापासून काय लपवतोस? आणि मला सांग, त्या फाईल मध्ये काय आहे? दे ती फाईल इकडे, दे म्हणते ना.
हे बघ राहुल, आम्हाला तुझ्याकडनं ही अपेक्षा नव्हती म्हणून तू जे केलाय ते की आम्हाला विश्वास नव्हता तुझ्यावर.
राहुल दादा, आई बाबांपासून लपवलंस तर लपवलंस, आपल्या लाडक्या बहिणीपासूनही लपवलं. यामिनी, अगं काय लपवलंय ग आम्ही? काय लपवलंय म्हणून विचारते वहिनी? हा, अगं हेच हेच की मी आत्या होणार आहे म्हणून.
अय, माझे बाय, माझे बाय.
हो, मला माहित आहे, यामध्ये ना देवकीचे रिपोर्ट आहे, हो की नाही?
ए, अभिनंदन अभिनंदन अभिनंदन.
आणि ऐकलं का, मी आज दुसऱ्यांदा आजी होते.
What do you mean दुसऱ्यांदा म्हणजे?
हा, मग पहिल्यांदा राजूची आजी नाही का? हो, आणि आता देवकीच्या पोटातील होणाऱ्या बाळाची.
ओ येस येस,
आणि बेटा हे बघ, आता बाळ होईपर्यंत तुझं हे नाटकात काम करणं बंद ना. तू खायचं प्यायचं आणि मस्त आराम करायचा, ठीक आहे?
पण आता तरी खुश आहात ना?
हो हो, नाही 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 रागावली बेटा, खुश आहे
आता तरी रागावला नाही ना माझ्यावर? खरंच
अभिनंदन सुनबाई.
बाबा,
अरे हा बाबा बाबा,
खरंच मी इतकी घाबरलेच होते की काय झालं म्हणून. पण आज आपल्या घरात किती आनंदाचं वातावरण आहे नाही सासूबाई? हे वातावरण असंच आनंदी राहावं आणि आपलं कुटुंब असंच आनंदात राहावं असं वाटतं मला. आणि म्हणून देवाजवळ एकच मागणं मागते, दृष्ट न लागो ग बाई, दृष्ट न लागो ग बाई माझ्या या सुखाला, दृष्ट न लागो ग बाई माझ्या या सुखाला, सुखी ठेव रे देवा, सुखी ठेव रे देवा माझ्या या परिवाराला, सुखी ठेव रे देवा माझ्या या परिवाराला. दृष्ट न लागो ग बाई, माझ्या या सुखाला दृष्ट न लागो ग, माझ्या या सुखाला सुखी ठेव रे देवा, सुखी ठेव रे देवा, माझ्या या परिवाराला सुखी ठेव रे देवा, माझ्या या परिवाराला. भाग्य मला लाभले या जीवनी, भाग्य मला लाभले या जीवनी, झाले मी तुमची अर्धांगिनी. भाग्य मला लाभले या जीवनी, झाले मी तुमची अर्धांगिनी. सोन्यापरी सुंदर, सोन्यापरी सुंदर संसार लाभला, सोन्यापरी सुंदर संसार लाभला. सुखी ठेव रे देवा, सुखी ठेव रे देवा, माझ्या या परिवाराला सुखी ठेव रे देवा, माझ्या या परिवाराला.
सुखी ठेव रे देवा माझ्या या परिवाराला, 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 सुखी ठेव रे देवा माझ्या या परिवाराला. सुनबाई, अगं तुझा आवाज कुठे आणि माझा आवाज कुठे?
तुमचा आवाज कुठे आणि माझा आवाज कुठे बाबा?
आई शपथ. पण खरंच खूप आनंद झाला. येस राहुल बेटा, I proud of you. Yes yes. मग आज अरे पण हा गेला अजून पेढे आणायला, अजून आणले नाही पेढे. काय म्हणजे काय दुकान आणतो की काय माहिती नाही आता तो.
बाबा, तोंडच गोड करायचंय ना, मी छान फर्स्ट क्लास चहा करते.
हा चहा.
वहिनी, आईने आताच काय सांगितलं, घरातली सगळी कामे बंद ना? अगं पण चहा तर करू दे मला. हा, आजच्या दिवस चहा करते, मग यानंतर नाही करणार काही कामं, ठीक आहे? आता चहा करून आणते आणि तो सुद्धा गोड.
हा आता तुझ्या अंगावर एक नवीन जबाबदारी आली आहे, त्याच्यामुळे ती कशी झेपायची हे आता तुला बघायचं आहे. हा, लक्ष ठेवायचं. अरे आमचं काय, आम्ही पिकलं पान झालो. अरे हा
होय. आणि बाबा, एक गोष्ट बोलायची होती मला तुमच्याशी.
काय रे?
हा एक गाड्या ॲसेसरीजचा कारखाना डबघाईस आलेला आहे आणि तो चालवण्यासाठी मला.
हा अच्छा. हा हा हा, हे बघ, तुला जर काही पैशाची आवश्यकता असेल ना तर मी ती करू शकत नाही, कारण यामिनीचं ऑपरेशन सध्या माझ्यासाठी महत्वाचं आहे.
अहो, राहुल एवढ्या दिवसांनी कारखान्यात आणतोय आणि तुम्ही ऑपरेशनची गोष्ट करताय. राहुल, तुला किती पैसे हवे?
आई, अगं मला पैसे नकोय, पण बाबांना कधी माझी गोष्ट पूर्ण ऐकून घेत नाही.
काय?
असं वाटते कधी कधी हे घर सोडून निघून चाललं जावं एखाद्या मठामध्ये.
ए ए ए ए बेड्या, काय?
बाबा, माझ्या डोळ्यांचं ऑपरेशन नाही झालं तर काय बिघडणार आहे? मला नाही बघायचं आहे जग. तुम्ही राहुल दादाला पैसे द्या, माझा राहुल दादा करेल ना माझ्या डोळ्याचं ऑपरेशन.
अरे ए, तेव्हा आनंद काय बोलला माहिती कळलं ना तुला? मगाशी ऐकलं ना तू? अगं ते डॉक्टर 2-3 दिवसासाठी इथे येणार आहे आणि समजा त्यांनी जर म्हटलं ऑपरेशनची तयारी करा तर कुठून आणणार पैसा मी वेळेवर? हा? आणि तो नाही म्हणतोय ना, तर मग तू कशाला अट्टाहास करते त्याच्यासाठी?
मग तो कारखाना काय पाण्यावर चालणार आहे का? सामुग्रीसाठी पैसा नकोय का?
अगं आई, पैशाची सगळी व्यवस्था झाली आहे, पैसे नकोय मला, फक्त बाबाच्या गॅरंटीची गरज आहे.
मग काय हवंय? What you want?
त्याच्यासाठी एक कागदपत्र तयार करून आणलेले आहे.
म्हणजे तुला गॅरंटर म्हणून फक्त माझ्या सह्या हव्या.
बाबा, एकदा तुमची सही झाली ना तर मी कारखाना चालू करू इच्छितो.
अरे पण का असं उचकटून तोंड उचकटून सांग ना मला असं करायचं आहे तर ते दे, come on, दे.
ए माझा चष्मा आण बरं आत.
अहो, आता सही करण्यासाठी चष्मा हवाय का तुम्हाला?
ओ मॅडम, वकील आहे मी, आणि साहेबांनी समजा सगळी इस्टेट आपल्या नावाने करून घेतली तर वेळेवर.
बाबा, सगळे कागदपत्र मी काळजीपूर्वक वाचलेले आहेत.
ए, गधड्या, अरे शेवटी हे सगळं तुमचंच आहे रे. हा, कोणाचं आहे? अरे गंमत केली मी. चल दे पेन दे. चल. अरे आनंदाची बातमी दिली आहे, काय होणार बाबा?
हे लिहिते ना बाबा.
हा. काय रे बाबा, हे काय आहे? ए, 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 एक मिनिट. हळू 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 हळू.
दिमाग लागत झालं ते
आता पोलीस ठाण्यामध्ये उगाच कशाला हे काम?
नाही, ठीक आहे, थोडी पोटात कळ उठली.
आता ठीक आहे,
थोडी सही जास्त झाली,
आता ओके.
बरं वाटतंय?
बरं वाटतंय बाबा,
सही जास्त झाली,
हा
पण सगळा चहा सांडला.
तू ठीक आहेस ना, ते महत्वाचं आहे.
अगं वहिनी राहू दे, मी करते चहा. मला दिसत नसला तरी रोज चहा मीच करते ना, मी करते चहा.
सही जास्त झाली का?
बघ, एकदा जरा बघ जरा आणि ते कप लावून ठेवा. हा,
मामा का ना
हॅलो, हा हा, भाऊसाहेब गुप्ते ये. काय? व्हॉट? दिलीप आणि छोटा मुलगा, काय झालं काय त्यांना? व्हॉट? कुठल्या हॉस्पिटलमध्ये ते? ये ये, आहे कमी, आहे कमी, ये, आहे कमी, आहे कमी. दिलीप आणि राजूचा ऍक्सिडेंट झाला. चल निरज हॉस्पिटलमध्ये. चल लवकर चल, लवकर.
वा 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 परमेश्वरा वा, आज अगदी आनंदाचा दिवस आहे आमच्यासाठी. राहुल, राहुल अरे ऐकलंस का? एका दगडात दोन शिकार झालेत आज. आपल्याला जे हवं होतं ते तर मिळालंच, पण त्या दिलीपचा आणि त्या भिकारड्या त्या राजूचा ऍक्सिडेंटही झाला. म्हणजे सुंठे वाचवून खोकलाच गेला. आता आता हे सगळं वैभव हे आपलं होणार. पण आधी बघू तर दे, तुझ्या बाबांनी बरोबर सह्या केल्या की नाही?
Yes yes yes. मानलं की रे तुम्हाला.
अगं मी काय जाम घाबरलो होतो. काय मांडला बाबांनी वाचले असते तर माझी वाट लागली असती.
अरे बाबा, बाबांकडे तर माझं नीट लक्ष होत. जोपर्यंत ते गॅरंटीच्या पेपर्सवर सह्या करत होते ना, तोपर्यंत मी मागे गुपचूप उभी होती. आणि जसं प्रॉपर्टीच्या पेपरवर सही करणार, अगदी त्याच वेळेस पोटात दुखायचं असं काही नाटक केलं, असं काही नाटक केलं की तुझ्या बापाने काहीही न वाचता या प्रॉपर्टीच्या पेपर्सवर सह्या केल्या.
आणि तुझ्या या नाटकामध्ये आपल्या बाळाला जर काही झालं, कमी जास्त झालं असतं तर काय झालं असतं?
अरे काय बाळ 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 घेऊन बसतो.
काय
इतका आनंदाचा दिवस आहे, इतका सेलिब्रेट करण्याचा दिवस आहे आणि तुझ्या डोक्यात ते बाळच फिरतंय. अरे बाबा, आता तुझ्या बापाच्या सह्या झाल्या यावर, म्हणजे आता ही सगळी प्रॉपर्टी आपली. आता थोडीशी प्रोसिजर राहिली आहे. आता ही फाईल देणार आहे मी त्या हेमंतकडे आणि सगळे लीगल कागद तयार करून घेणार आहे. मग ही सगळी संपत्ती आपली. मग या सगळ्या साम्राज्याचा तू राजा आणि मी राणी.
आणि हा आपला होणारा राजकुमार.
अरे तो यायचा तेव्हा येईल, पण सध्या हे सगळं आपल्या जवळ आलंय तेव्हा लेस टेन्शन.